अंडर 19 वर्ल्डकपमध्ये सेमीफायनल सामन्यात बीडचा भूमिपुत्र सचिन धस यानं विजयी पारीच्या बळावर टीम इंडियाला अंडर 19 वर्ल्डकप फायनलमध्ये प्रवेश दिला आहे. या विजयानंतर बीडमध्ये सचिनच्या कुटुंबामध्ये आनंद उत्सव साजरा केला गेला आहे. सचिनच्या आईवडिलांना आणि त्याच्या मित्रमंडळींकडून पेढे भरवण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील बीडसारख्या भागातून अंडर 19 वर्ल्डकपमध्ये सचिन धसची निवड झाली आहे. अंडर 19 वर्ल्डकपमध्ये सचिनने आत्तापर्यंत उत्तम खेळी केलेली आहे. त्यामुळे आता वर्ल्डकपच्या फायनलमध्येही त्याने चांगला खेळ खेळावा व अंडर 19 वर्ल्डकप भारताला जिंकून द्यावा आणि सचिन तसं करेल असा विश्वास देखील सचिनच्या आईवडिलांनी व्यक्त केला आहे. याबाबत त्याच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांनी.
सेमीफायनल मॅचमध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध सचिनने अप्रतिम खेळ करून सर्वांनाच आम्हाला आनंदित केलेला आहे. यापुढेही फायनल मॅचमध्ये सचिन आणि सर्व टीमने चांगली कामगिरी, सांघिक चांगली कामगिरी करून देशाला 19 वर्ल्ड कप मिळवून द्यावा एवढं वाटतं.
काय स्वप्न आहे तुमचं?
येस, सचिननी आता 19मध्ये जसं कामगिरी चांगली खेळ खेळला आहे, तसंच सातत्य यापुढेही ठेवून एक सिनियर संघामध्ये त्यांनी आपलं भारतासाठी खेळावं आणि भारताचं नावलौकिक करावं.
सर, काय सांगता येईल?
प्रथम तर अगोदर भारतीय टीम, अंडर 19 भारतीय टीमचा अभिनंदन की ती फायनलमध्ये पोहोचली आहे. आणि काल जो सामना होता, टॉस जिंकून आपण बॉलिंग घेतली आणि नंतर त्यांना पण खूप ह्याच्यात रोखलं होतं, बॉलरने बॉलिंग चांगली टाकली. पण ज्यावेळेस पहिल्याच बॉलवर विकेट गेली आणि 32वर 4 विकेट झाल्या होत्या, त्यावेळेस म्हणजे असं खूप बोर झालं होतं की आज काहीतरी वेगळं दिसतंय. पण ज्यावेळेस सचिन आला, सचिन पण पहिले 4-5 बॉल थोडा स्ट्रगलच करत होता, पण त्यानंतर एका ओव्हरमध्ये त्यांनी तीन बाउंड्र्या मारल्या.
4.5 वर्षाचा असताना तो माझ्याकडे आला आहे सचिन. त्यावेळेस आम्ही फक्त त्याचं प्रॅक्टिस चालू केलं. त्यावेळेस असं जाणवलं नाही की असं पुढं काही करू शकतो किंवा आम्हाला त्याला पुढं घेऊन जायचं असं काही नाही. मात्र ज्यावेळेसपासून त्यांनी अंडर 14 महाराष्ट्रासाठी खेळायला चालू केलं, त्यावेळेसपासून आम्हाला जाणवायला सुरुवात झाली की हा पुढं काहीतरी करू शकतो. आणि त्या हिशोबाने आम्ही 16 नंतर 19 वर्ल्ड कप कसं खेळता येईल या पद्धतीने आम्ही त्याची खूप प्रॅक्टिस घेतली आणि त्यांनी आम्हाला तेवढं सहकार्य केलं. पण हा अडचणी तर भरपूर आल्या, कारण की बीडमध्ये पाहिजे तेवढ्या सुविधा नाही आहे ग्राउंडच्या आणि त्या सुविधा नसताना धस फॅमिलींनी टर्फ विकेट बनवणे, क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अनिल दादा जगताप यांचं खूप मोठं सहकार्य राहिलेलं आहे यांना घडवण्यासाठी, या मुलांना घडवण्यासाठी त्यांनी वारंवार आम्हाला सहकार्य केलं. येणाऱ्या प्रत्येक DSOने आम्हाला सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे हा सचिन घडवू शकला. नाही नाही, सचिनच्या वडिलांचा इंटरेस्ट होता, मात्र मम्मीचा नव्हता. त्यांना वाटायचं की त्यांनी शिक्षणामध्ये पुढे जावं.